व्हॉइस ऑफ मीडियाने पत्रकारितेचा स्तर उंचावला संदीप काळे सोलापूरमध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अधिवेशन उत्साहात शेकडो पदाधिकारी पत्रकार यांनी नोंदवला सहभाग जागतिक स्तरावर पत्रकारितेवर आलेले संकट दूर करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाने गेल्या पाच वर्षात उचललेली पावले अत्यंत महत्त्वाची ठरली आहेत या काळात राबवलेले अनेक उपक्रम पत्रकारितेचा इतिहास निर्माण करणारे आहेत असे गौरवोद्गार व्हॉइस ऑफ मीडिया इंटरनॅशनल फोरमचे संस्थापक तथा आंतरराष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांनी काढले जगातील अठ्ठावन्न देशात आंतरराष्ट्रीय पत्रकारितेचा झेंडा रोवणाऱ्या व्हॉइस मीडियाच्या वतीने सोलापूर येथील जिल्हा पदाधिकारी आणि सदस्यांसाठी एक दिवसीय अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी ते मुख्य मार्गदर्शक म्हणून बोलत होते या अधिवेशनाला ज्येष्ठ पत्रकार अश्विनी कोळेकर पत्रकारिता अभ्यासक अभय दिवाणजी तरुण भारतचे संपादक प्रशांत माने प्रदेश उपाध्यक्ष अजितदादा कुंकुलोळ जिल्हा अध्यक्ष बालाजी फुगारे जिल्हा उपाध्यक्ष तौफिक नब सोलापूर महानगर अध्यक्ष धनराज बगले आणि राज्य कोर टीम सदस्य सूरज कौलके यांच्यासह भोज हॉटेलचे मालक नामदेव विठ्ठलराव पाटील मंगळवेळेचे युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते राहुल ताड उद्योजक अणीस नधाब उपस्थित होते प्रमुख उपस्थिती होती पत्रकारितेसाठी कृती कृत्री कृतिशील क्र कार्यक्रमावर आम्ही कसा भर देतो यावर संदीप काळे पुढे म्हणाले की संघटनेची भक्कम बांधणी आणि कृतिशील कार्यक्रमांमुळेच आमचा अठ्ठ्याहत्तर देशातील प्रवास सोपा झाला महाराष्ट्रातून सुरू झालेली ही संघटना आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे कारण प्रत्येकाला ही आपली संघटना वाटते येत्या दोन वर्षात एकशे पंच्याण्णव देशात पत्रकारितेचा देशा झेंडा फडकवण्याचा आमचा संकल्प आहे यावेळी अश्विनी कोळेकर यांनी पत्रकारितेतील संवेदनशीलता अधोरेखित करताना सांगितले की पत्रकारितेत समाजाचे अश्रू पुसण्याची ताकद असून लोकशाही बळकट करण्यासाठी संघटनेचे कार्य मोलाचे आहे अभय देवांची आणि पत्रकारांचे प्राथमिक प्रश्न सोडवण्यावर भर दिला तर प्रशांत माणे यांनी पत्रकारितेच्या सद्यस्थितीवर भाष्य करताना अधिक सखोल प्रयत्नांची गरज व्यक्त केली जिल्ह्यासाठी महत्वपूर्ण ठराव पारित करण्यात आले अधिवेशनात संघटनेचे कार्य पत्रकारितेची भूमिका आणि माझा सहभाग या विषयावर सोलापूर जिल्ह्यासाठी विविध ठराव पारित करण्यात आले तसेच आगामी दोन महिन्यांची रूपरेषा सर्व तालुका अध्यक्षांनी सादर केली अधिवेशनातील उपस्थिती व पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती या अधिवेशनाला सोलापूर जिल्ह्यातील विविध विंगचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते दिवसभर चाललेल्या या अधिवेशनात पत्रकारितेच्या भविष्याबद्दल सखोल चर्चा करण्यात आली महाराष्ट्र वेद न्यूजसाठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर कवटे मंकाळ